नमस्कार, आज मी बनवत आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजीत आपण डाळ घालून किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून बनवतो, पण आज मी बनवणार आहे बोंबील घालून. तर याच्यासाठी मी छोटे बोंबील आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बोंबील मी भाजून घेणार आहे तव्यावर. आणि इथे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले, मोठे मिरची घेतलेली आहे तिखट. तर चला बनवूया आपण मेथीची भाजी बोंबील घालून. तवा आपला तापला आहे, तर आपण बोंबील भाजून घेऊया. मीडियम आचेवर चांगले बोंबील भाजून घ्या. तर बोंबील बघा आपले चांगले भाजून झालेले आहेत. तर बोंबील चांगले भाजल्यामुळे त्याचा जो वास असतो तो निघून जातो. बोंबील चांगले भाजून घ्यायचे. तर मी काढून घेते आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि तवाही पुसून घेते, कारण मी तव्यातच भाजी बनवणार आहे. आता तव्यात मी तेल घातलेले आहे. तवा आपला गरमच आहे, त्याच्यामुळे आता मी घालते कांदा आणि मिरची. तर बोंबील असल्यामुळे कांदा भरपूर घेतलेला आहे मी, दोन कांदे घेतलेत मोठे. त्याला चांगला लालसर भाजून घेऊ आपण. कांदा आपला गुलाबी झालेला आहे, आता आपण घालूया बोंबील. बोंबील आपण चांगले परतून घेऊया तेलावर. आता आपण घालूया भाजी. भाजी मी बारीक कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि तव्यात भाजी करण्याचं कारण म्हणजे आपल्याला आयर्न भेटतं याच्यातून, म्हणून कधीतरी आठवड्यातून एकदा तरी मी काळ्या तव्यामध्ये म्हणजे लोखंडी तव्यामध्ये भाजी बनवते. भाजी आपण परतून घेऊया. हे सगळं मीडियम गॅसवर करत आहे मी. आता घालते मीठ, चवीनुसार मीठ घालावं. आता म्हणजे एक जुडी भाजीची आहे, मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आपण परतून घेऊया. भाजी मी दोन ते तीन मिनटं चांगली परतून घेतलेली आहे, पाणी सुटलेलं आहे त्याला. आता मी याच्यावर ठेवते झाकण. पाच मिनटं झालेले आहेत. पाच मिनटातच आपली भाजी तयार होते. तर बघा आपली भाजी तयार आहे. तर बोंबील घातल्यामुळे अतिशय चवदार भाजी लागते ही. तर भाजी तयार झाली. आपण थोडंसं याच्यावर तेल घालूया, एक छोटा चमचा हलवून घेऊया. आता ही भाजी आपण पटकन दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, कारण तव्यात केल्यामुळे ती काळी पडण्याची शक्यता असते ठेवली तर, म्हणून तिला आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय चविष्ट भाजी लागते ही बोंबील घातलेली. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.